मी प्रशालेचा 2016च्या तुकडीचा विद्यार्थी. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आता ज्ञान प्रबोधिनी प्रशालेतच अध्यापक म्हणून काम करतो. 2014 साली आठवीत असताना माझं विद्याव्रत शिबिर झालं. मला विद्याव्रत ह्या प्रक्रियेचा मुख्य वेगळेपण जाणवलं ते मी प्रशालेतनं बाहेर पडल्यानंतर ज्यावेळी मी माझ्या महाविद्यालयात गेलो, माझ्या महाविद्यालयातले मित्र त्यावेळी माझ्यासोबत वावरत असताना ज्या गोष्टी बोलत होते, ज्या गोष्टी करू इच्छित होते, त्यापेक्षा मला काहीतरी वेगळं म्हणायचं आहे आणि ते वेगळे म्हणजे काय, तर ह्या विद्याव्रताची फिलॉसॉफी आहे असंच मला वाटत गेलं.
ओव्हरऑल आपण स्वतःला आयुष्यात कुठे पाहतो ह्याच्यासाठी विद्याव्रताची मदत होते असं ऐकलेलं आहे आणि ते ॲक्च्युली एक गोष्ट आहे जी मला पूर्ण विद्याव्रतातून सर्वात घ्यावीशी वाटली किंवा लक्षात राहते.
ह्यापुढे जे काही व्याख्यानांमध्ये ऐकलं आहे ते खरंच करण्याचा प्रयत्न करीन.
ॲक्च्युली हे व्रतचिन्ह म्हणजे मिळाल्यावर नुसतं फॅसिनेशन सोडून आपल्याला काय कष्ट घ्यायला लागणार आहे ध्येयापर्यंत पोचायची ह्याची जाणीव होते ॲक्च्युली.
व्रतचिन्ह मिळाल्यामुळे आपण व्रत घेतोय हे नेहमी स्मरणात राहतं आपल्या.
I want something around my neck that signifies what I'm bounded to.
आज हे व्रतचिन्ह घातलंय आणि त्याचं मुख्य काम हेच आहे की दररोज 20 जोर मारायचं आहे, मला आठवण करून देणं.
आणि सगळ्यांसमोर एक प्रकारे आम्ही हे वचन देतोय, त्याच्यामुळे आता ते आम्हाला पाळलंच पाहिजे असं कुठेतरी एक मनात कायम लक्षात राहील.